Hello everyone, welcome back to my channel. आजचा व्लॉग आहे आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सणाचा, म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा. घरभर साफसफाई, देव्यांचा प्रकाश, फुलांची सजावट आणि आई लक्ष्मीचं आगमन सगळीकडे एकच असतं. वेगळीच उत्साह लाट असते या सणामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या लक्ष्मीपूजन स्पेशल व्लॉगची. तसे तर हे कामं सगळे मी आधीच करायला पाहिजे होती हे मला माहिती आहे, पण काय करणार, माझ्या घरात पण छोटंसं बाळ आहे आणि त्याला बेडवरती नाचायला इतकं आवडतं आणि माझं बेडशीट होतं पूर्णपणे व्हाईट कलरचं, त्यामुळे आधीपासून जर मी हे घालून ठेवलं असतं ना तर आत्तापर्यंत त्या बेडशीटचा रंग कोणता झाला असता मलासुद्धा माहीत नाही. त्यामुळेच म्हणले हे आपण दिवाळी दिवशीच घालूयात, तेच बेटर होईल, म्हणूनच मी हे आज घालतीये. आणि खालतीसुद्धा ऑफिसमध्ये साफसफाई करायची होती, त्यामुळेच मला हे करायला टाईम झालेला. पण आता काय करणार, करावं तर लागणारच होतं, कारण आधीचं बेडशीटसुद्धा अवधूतने भयंकर घाण केलेलं, कारण त्याला बेडवरती नाचायला इतकं आवडतं काही बोलायलाच नको. त्यानंतर परत खालती गेले, यांचं काम कुठंपर्यंत आलं ते बघितलं, पण अजून काही झालंच नव्हतं, त्यामुळे त्यांना थोडीशी मदत केली, साफसफाई सगळी केली, जे काही शो पीसेस वगैरे होते ऑफिसमध्ये ते त्यांना धुवून दिले आणि मग वरती येऊन परत पुढच्या माझ्या कामाला लागले. इथं अवधूतची आत्तू अवधूतला गिफ्ट घेऊन आलेली, जे की अवधूतचा एकदम फेवरेट आहे, मग ते म्हणजे चिप्स. आणि ते चिप्स बघून त्याला इतकी खुशी झालेली की तो काय बडबडत होता त्याचं त्यालाच कळत नव्हतं. आणि तो मागं लागलेला की फोडून दे, कारण मी त्याला मागचे खूप दिवस झाले चिप्सच देत नव्हते, कारण तो नुसता चिप्स खात होता आणि त्यानं पूर्ण जेवण बंद केलेलं, म्हणून ते चॉकलेट आणि चिप्स सगळे बंद होते. पण आज आत्तूने त्याला आणून दिले.
हॅपी बर्थडे म्हणजे लाडू. बाबी, असं कर, असं कर, असं कर ना. हॅपी बर्थडे ये म्हणजे लाडू
अवधूतचं पहिलं गिफ्ट अवधूतच्या आत्तूकडून.
वा, आणि त्याला आवडतं ते.
हा, thank you म्हणा Avadhoot, thank you Avadhoot, thank you Avadhoot, say thank you.
Thank you.
Babdi, thank you म्हणायचं का नाही?
Thank you. आणि बर्थडेच्या दिवशी आंघोळ नाही घातली.
Thank you म्हण, अशी thank you म्हणे बघ बाबडी.
नाही तेव्हा.
घातली ग. फिरून जाऊन आले. सण संपत आला पण माझे कामं काही संपत नाही आहेत बाहेरचे. आता बाहेर जाऊन आले आणि काय काय घ्यायचं होतं आम्हाला ते घेऊन आले. आम्हाला एक पंचारती घ्यायची होती, तीसुद्धा आलो. आता संध्याकाळी आरतीला लागणार आहे, म्हणजे उद्घाटन आरतीला करू म्हणून या उद्देशानं आज घेऊन आलो. आता मला अजून दुपारचा स्वयंपाक करायचा आहे, दुपारीच रात्रीच्या स्वयंपाकाची मी तयारी करणार आहे, कारण परत मला खालती रांगोळी हे ते, परत डेकोरेशन, संध्याकाळच्या पूजेची मांडणी, मध्येच अवधूत, ह्या सगळ्याचं हे मॅनेजमेंट करणं जरासं अवघड जातं. आणि हाय व्हिडिओ वगैरे बनवणं हे तर चालूच आहे आपलं. बघू आता काय काय होतं.
चला आता मी पहिल्यांदा दुपारचा स्वयंपाक करते. जास्त काही नाही करणार, भगर आणि शेंगदाण्याची आमटीच करणार आहे, कारण आजच्या दिवशी बाबांचा उपवास असतो म्हणून त्यांना करणार आहे. मग परत म्हटलं संध्याकाळचा मेन्यू वेगळा, दुपारचा मेन्यू वेगळा, संपायला पण पाहिजे, म्हणून म्हटलं त्यांना पण तेच आणि आपल्याला पण तेच, म्हणून सगळ्यांनाच भगर आमटी करणार आहे. आता बघू काय काय होतं. संध्याकाळचा पण अजून स्वयंपाक सगळा करायचा आहे. आता काय काय बनवणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. आणि आजच अवधूचा बड्डे आहे, माझ्या बाळाचा आज बड्डे आहे, पण आम्ही सेलिब्रेट नाही करणार आहोत. आता का ते तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला कळेलच, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. किचनमध्ये माझ्या किती पसार आहे, अजून माझे भांडी घासायची राहिलेली आहेत, सगळं आवरायचं राहिलेलं आहे. आणि मी बाहेर गेलेले, फिरायला गेले नव्हते, बाहेरच्या पण कामासाठीच गेलेले. काम करणं पण गरजेचं आहे. बाहेर आम्ही बाहेर गेलेलो कारण आईचा ब्लाऊज आणायचा होता, जी आई संध्याकाळी साडी नेसेल. माझा तर लवकर मिळालेला, कारण मी काहीतरी त्यांना असं काहीतरी म्हणजे खरं रिझन सांगून त्यांच्याकडून लवकर ब्लाऊज करून घेतलेला, त्यामुळं माझा 2-3 दिवस आधीच मिळालेला. आईचा मिळणं बाकी होता, तोच आणण्यासाठी आत्ता आम्ही गेलेलो. परत मग अशी तुम्हाला म्हटलं ते पंचारती वगैरे ते सगळं आणायचं होतं, खाऊची पानं आणायचे होते, त्याच्यासाठीच गेलेलो. आता सगळे बाहेरचे कामं झाले, आता सगळे घरातले कामं. अजून अवधूच्या पप्पांचं आवरायचं आहे, तरी नशीब त्यांनी लवकर नाश्ता करून घेतला, नाही तर नाश्तासुद्धा आमचा लवकर नसतो. पण बघू आता झाले, आता आवरले मोस्टली, आता सगळा स्वयंपाक करून घेते. पहिल्यांदा मी पाणी पिऊन घेते, खूप तहान लागली. बाहेर इतकं प्रचंड ऊन आहे ना, त्यामुळे म्हणलं पहिल्यांदा थोडं शांत बसून एक ग्लास पाणी पिलं मी, मस्त थंडगार असं. त्याने नंतरच त्यामुळेच नंतर मला जराशी एनर्जी आली, कारण इतकं ऊन आहे प्रचंड. संध्याकाळी थंडी वाजते, पहाटे थंडी असते, पण
दिला अवधूत, बघू काय तुझ्याकडे, बघू बघू ना काय दाखव.
दाखव दाखव. बापरे.
एवढे सारे चॉकलेट आज अवधूत तुला. ओहो, अवधूतचा बर्थडे म्हणून तर एवढे सारे चॉकलेट आले.
इकडे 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 ये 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 ये.
बघू बघू कसा बॉक्स मध्ये बसला अवधूत, काय मस्ती करतो. बस झाला आता, ते ठेवून दे बॉक्स अवधूत. त्यामध्ये ते आंघोळ करायची, मग काय करायचंय?
30 तारीख को ही पता चलेगा तो छुट्टी लग गया ना.
तुझी आंघोळ झाली ना सकाळी, आता सारखी सारखी नाही करायची आंघोळ.
कंफर्म है, सिर्फ साउंड जो है ना वो 30 तारीख को
अवधूत तुझा बर्थडे, बर्थडे अवधूतचा आमच्या. केक आणायचा का तुला?
थोड़ा सा रेट दे दो ना, रेट दे दो।
आणायचा?
वो थोड़ा सिटी के नजदीक तो नियर बाय सिटी का कोई होता नहीं, थोड़ा 8 किलोमीटर है ना, वो चाहते हैं थोड़ा सा।
केवढा मोठा आणायचा? 3 आणायचे? वा, चॉकलेट आणायचा? आहा, आमच्या अवधूतला चॉकलेट फ्लेवर आवडतो. आणायचा संध्याकाळी, पप्पा आणणार आहेत ना तुला संध्याकाळी.
ओके,
फटाके कोण वाजवणार? तू वाजवणार?
हाँ हाँ, अगर वो भी देखो और कुछ मिलता है ना तो उसका भी थोड़ा सा देख के रखो और उसका बजट लिमिट है इधर।
किती वाजवणार? 3 3 3 3. आता नाही, संध्याकाळी, संध्याकाळी.
Okay okay.
त्यादिवशी आमटी जरासे जिरे करपलेत, कारण अवधूत झोळीमधून उडी मारत होता, त्याला काढण्यासाठी गेले तर इथं थोडेसे जिरे थोडे जास्त करपले नाही आहेत का, थोडे करपलेत, असू दे आता जरा ॲडजस्ट करून घेतात आमच्यात, काही प्रॉब्लेम नाही. आता स्वयंपाक तर सगळा झालेला आहे. आता पहिला भांडी घासून घेते, एवढे सारे भांडी आहेत, खूप पसारा पडलेला आहे म्हणजे किचन होता ते असं बघितलं ना मला तर अजिबात नाही आवडत. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती, म्हणजेच नैवेद्याची सुद्धा तयारी करायची होती, पण त्याआधी म्हणलं सगळं किचन ओटा गॅस वगैरे घासून घ्यावं, कारण जर एक घाण असेल तर मला खरंच काहीच करायची इच्छा होत नाही. त्यामुळे म्हणलं हे सगळं स्वच्छ करून घ्यावं आणि मगच स्वयंपाकाची तयारी करावी, जेणेकरून स्वयंपाकसुद्धा छान होईल आणि मनसुद्धा शांत राहील. म्हणजे मन शांत असलं की स्वयंपाक करायलासुद्धा उत्साह येतो आणि पटपट कामं होतात, कारण त्याच्यानंतर भरपूर कामं होते. मला रांगोळी काढायची होती, पण कोणती काढायची हेच सिलेक्ट नव्हतं. आणि आमच्या इथं पावसाचंसुद्धा वातावरण झालेलं, आता काय माहिती तो काही घोळ घालतो, आता बघू जर पडला पाऊस तर इतका मूड ऑफ होणार आहे ना सगळ्यांचाच, कारण गल्लीमध्ये सगळ्या बायका इतकी छान छान रांगोळी काढतायत, इतकं छान सगळं आवरलं आहे, पण जर पाऊस पडला तर सगळ्यांचा मूड ऑफ होणार आहे. इतके छान छान फोटो काढायचेत, व्हिडिओज काढायचे आहेत, आता हा पाऊस काय गोंधळ करतो त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. खरंच मी तर प्रार्थना करते की खरंच पाऊस यायला नको, पण काय करणार आता, निसर्गापुढे आपलं तर काही चालत नाही, त्यामुळे जे असेल जे होईल ते बघावंच लागेल. <laughs> चला आता मस्तपैकी भांडी वगैरे घासून घेतली, सगळं आवरलं, किचन ओटा घासला पुसला, भांडी घासून घेतली. आता माझा किचन ओटा किती छान क्लीन आणि चकाचक दिसतोय. असा किचन ओटा असल्यावरती स्वयंपाक करायला कोणाला नाही आवडणार, मला सुद्धा असं असलं तरच आवडतं. आणि संध्याकाळी माझा मेन्यू होता आज काजू करी, त्याचीच इथे प्रिपरेशन चाललेली. सगळ्यात पहिल्यांदा तर मी मस्त असे काजू तळून घेतले अख्खे जे होते ते. त्यानंतर एकदम बारीक चॉप करून घेतलेला कांदा होता, जितका बारीक होईल तितका बारीक करून घेतलेला कांदा होता, तोच मी तेलामध्ये परतून घेत होते. त्यानंतर त्यामध्ये मी टाकलं आलं लसणाची पेस्ट, आणि ही सुद्धा ही रेसिपी मी यूट्यूबवरतीच बघितलेली होती, खूप छान लागते. याच्या आधीसुद्धा मी ट्राय केलेली आणि त्याच्यामुळेच मी आजसुद्धा हे करायची हिंमत करते आहे. सगळ्यांना खूप आवडलेली. आणि नंतर मध्ये आई आलेल्या, त्यांचं काहीतरी काम होतं म्हणून आलेल्या. त्यानंतर परत मी माझ्या कामाला लागले.
इथं फोन तर इतके येत आहेत ना आज अवधूच्या बड्डेमुळे, पण काय करणार, माझा फोन पण बिघडलेला आहे, त्यामुळे तो उचलतासुद्धा येत नाही. त्यामुळेच माझं शूटिंगसुद्धा दुसऱ्या फोनवरती चालू होतं. त्यानंतर मी सकाळीच इथं काजू कणी आणि मगजपी भिजायला टाकलेली, याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला छान अशी, ती करून घेतली मी. त्यानंतर आपल्याला जे मी परतलेले कांदा आणि आलं लसणाची पेस्ट, त्यामध्ये लाल तिखट मसाला म्हणजे पनीर मसाला, धनेपूड, जिरेपूड आणि माझ्याकडे टोमॅटो नव्हती म्हणून मी टोमॅटो सॉस टाकलेला, किंवा तुमच्याकडे जर टोमॅटो असेल तर तुम्ही टोमॅटो प्युरीसुद्धा करून टाकू शकता मिक्सरला. त्यानंतर छान असं त्याला तेल सुटेपर्यंत हलवायचं. मग त्यानंतर त्याच्यामध्ये जे बारीक करून घेतलेली पेस्ट आहे ती त्यामध्ये टाकायची. परत त्याला तेल सुटेपर्यंत जरा हलवून घ्यायचं आणि मग तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे त्यामध्ये तसं टाकायचं. मला जास्त पाणी नको होतं कारण काजू करी ही थोडी घट्टच असते, त्यामुळे मी यामध्ये एकदम थोडंसं पाणी टाकलेलं, ते सुद्धा तुम्ही गरम टाकू शकता. मी गडबड होती म्हणून तसंच गार टाकलं, पण त्याच्याने सुद्धा तर्री एकदम छान आली. इथं बघू शकता तुम्ही माझी काजू करी इतकी भारी दिसते ना, आणि खरंच टेस्टलासुद्धा खूप मस्त झालेली, सगळ्यांना खूप आवडली. आणि बघा मी म्हणल्याप्रमाणे हा आता हजर झालेलाच आहे. इतका वैताग आलेला आहे ना ह्याचा, खरंच असं डोकं दुखतं ना हे असं पाऊस आल्यावरती, काहीच करायची इच्छा राहत नाही. आता आज दिवाळी आहे आणि हेच पडायची काही गरज होती का? आता पडला जाऊ दे, रांगोळी नाही काही नाही काही नाही. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, हा तर आता थांबणारच आहे, हा तर आता लवकर जाणार नाही. पण म्हटलं चला आपण तर पूजा वगैरे करून घेऊ घरातली. त्यामुळे पूजा वगैरे करून घेतली, आरती झाली, नैवेद्य दाखवला, ह्यांनी पूजा करून घेतली. छान अशी पूजासुद्धा यांनीच मांडलेली. मी यामध्ये जास्त काहीच मदत करत नव्हते कारण मला स्वयंपाक आणि रांगोळी हे दोन मेन काम होते. त्यातलं रांगोळी तर माझं राहूनच गेलेलं पावसामुळे, पण स्वयंपाक करायचा होता सगळं, ते झालं. मी माझं स्वतःचं आवरलं. त्यानंतर मग यांना थोडीफार जी लागेल ती मदत करायला इकडे आले होते मी.
फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित.
आणि आज अवधूतचा सुद्धा बर्थडे आहे, त्यामुळे त्यालासुद्धा आम्ही औक्षण करून घेतलं, त्याचंसुद्धा रामरक्षा वगैरे म्हणून घेतली. पण त्याला आम्ही केक आणला नव्हता कारण त्याची दिदू आणि त्याची आत्तू लवकरच येणार आहेत, त्यामुळे म्हणलं त्या आल्यावरतीच आपण केक कट करू. कारण आपलं असतं ना, आम्ही काही त्याचा बर्थडे मोठा करणार नाही आहे, पण आपलं असतं ना की हा बाबा आपले कोणतरी पुढं पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासाठी थांबावं, म्हणूनच आम्ही त्यांच्यासाठी थांबलेलो त्याचा बर्थडे सेलिब्रेट करायला. आणि त्याच्या दिदूलासुद्धा खूप हौस आहे म्हणून तिच्यासाठी थांबलेलो आम्ही. त्याचं औक्षण वगैरे झालं, खालती गेलो ऑफिसमध्ये, ऑफिसमधली पूजा केली, फोटोना हार वगैरे घातले, यांनी आरती वगैरे करून घेतली.
त्यानंतर अवधूत बघा इथं कसं काउंटरवरती पुसायचं काम चालू आहे त्याचं. त्याचं काही ना काहीतरी कुटाणे चालूच असतात, त्यामुळे त्याच्यावर इतकं लक्ष ठेवायला लागतं की बस. त्यानंतर आम्ही गेलो फटाके फोडण्यासाठी. खालचं सगळं वरती येऊन बसलो, खालचं सगळं आवरून येऊन वरती बसले. मी चेंज केला आणि तेवढ्यात आईंच्या सगळ्या मैत्रिणी आल्या. मला वाटलं आता टाईम झाला आहे त्यामुळे येणार नाहीत, पण त्या आलेल्या होत्या. पण मी ड्रेस चेंज केलेला त्यामुळं मी काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसले नाही. त्यानंतर आमच्या इथं परत पावसाचं वातावरण झालेलं. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.